नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, 17 ऑगस्ट 2024 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी कार्यक्रम झाला, पण पैसे आले नाही. आज जवळजवळ 10 ते 12 दिवस उलटून गेले तरी देखील पैसे आले नाही. अर्ज मंजूर आहे, तसेच बँक आधार कार्डला लिंक आहे तरी पैसे आले नाही. 3000 रुपयाचा पहिला हप्ता अजूनही मिळालेला नाही. त्याचप्रमाणे ज्या महिलांना 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहे त्यांना दुसरा हप्ता 1500 रुपयाचा कधी मिळणार आहे, असे खूप सारे प्रश्न आहेत आणि या सर्व प्रश्नांचे उत्तर म्हणजे आपला हा व्हिडिओ. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवा, म्हणजेच महत्त्वपूर्ण योजनांची माहिती सर्वप्रथम तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा पहिला हप्ता म्हणजे जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे 1500 रुपये प्रमाणे 3000 रुपये असा पहिला हप्ता महिलांच्या बँक खात्यावर जमा करण्यासाठी 17 ऑगस्ट 2024 ही तारीख ठरली होती. त्या दिवशी पुणे येथे एक महत्त्वाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार असे सांगण्यात आले होते. परंतु 2 दिवस अगोदरच म्हणजे 14 ऑगस्ट 2024 पासून महिलांच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे महिलांना आनंदाचा धक्काच बसला. परंतु अजूनही देखील अशा काही महिला आहे, 12 दिवस उलटून गेले आहेत तरी सुद्धा त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही. याचे काय कारण आहे? या बाबतीत महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले आहे की पहिल्या टप्प्यात या योजनेमुळे 1 कोटीपेक्षा जास्त महिलांना लाभ मिळाला. पहिल्या टप्प्यामध्ये 1 कोटी 35 लाख महिलांना थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBT पाठवायचे होते. एवढ्या मोठ्या पद्धतीने DBT कोणत्याही विभागाने याआधी केलेले नाही. याला साधारण एक प्रोसिजर असते. पहिल्या टप्प्यातील हा पहिला DBT होता. 4 दिवस सलग सुट्टीचे दिवस होते. आम्ही 17 तारखेला कार्यक्रम ठेवला. 19 तारखेला रक्षाबंधन होते. सुरुवातीपासूनच ही गोष्ट नियोजित होती. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला सन्मान निधी पोहोचवायचा होता असे आदिती तटकरे मॅडम म्हणाले. काही महिलांचे खाते जुने असते, ते वापरात नसल्याने आपोआप बंद होण्याची शक्यता असते. अशा बऱ्याचशा बारीक सारीक गोष्टी असतात. त्यामुळे 14 तारखेला 35 ते 30 लाख DBT करून पाहू, यामुळे किती सहजतेने अकाउंटमध्ये पोहोचत आहेत याचा फीडबॅक मिळेल असे ठरवले गेले. 17 तारखेला आयोजित केलेला कार्यक्रम पॉझिटिव्ह नोटवर करायचा होता. हा कार्यक्रम राज्यस्तरीय घेतोय तर 99% लोकांपर्यंत DBT पोहोचले पाहिजे. यासाठी 2 दिवस आधीपासूनच लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा करण्यास सुरुवात केली असे सांगण्यात आले. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांचे अर्ज 31 जुलै आधी मंजूर झाले आहेत त्यांचे जुलै व ऑगस्ट महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहे. आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच 1500 रुपयाचा हप्ता लवकरच म्हणजे ज्या दिवशी दुसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होतील त्या दिवशी कदाचित जमा केले जातील. तर हा दिवस कोणता? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये जमा झाले आहेत. त्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यात महिलांना लाभ कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडला आहे. असे असतानाच आता या संदर्भातील मोठी बातमी समोर आली आहे. सरकारने आता दुसऱ्या टप्प्यातील लाभ महिलांना कधी दिला जाणार आहे याची नेमकी तारीख सांगितलेली आहे. त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर दुसऱ्या टप्प्यातील लाभ कधी मिळणार? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 1 ऑगस्ट पासून जे अर्ज आले आहेत त्यांचा निधी 31 ऑगस्ट पासून वितरित होणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. पत्रकारांशी बोलताना आदिती तटकरे मॅडम यांनी याबाबत माहिती दिलेली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेचा दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाचा कार्यक्रम नागपूर येथे होणार आहे. या कार्यक्रमात ज्या महिलांनी 1 ऑगस्ट पासून अर्ज केला आहे त्याच महिलांना पैसे मिळणार आहे. तसेच दुसऱ्या टप्प्यातील 45 ते 50 लाख महिलांना पैसे दिले जाणार असल्याची माहिती या ठिकाणी यांनी दिलेली आहे. म्हणजे जर तुम्ही 31 जुलै नंतर फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला 31 ऑगस्ट नंतर तुमच्या बँक खात्यात एक रकमी 4500 रुपये जमा होणार आहे. यासाठी फक्त दोन अटी आहेत. एक म्हणजे तुमचा अर्ज मंजूर असला पाहिजे आणि दुसरं म्हणजे तुमचं आधार कार्ड हे बँक अकाउंटला लिंक असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.